हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपली या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. हॅलो शिवांशी, धीरज उठला का? गीताई म्हणतात. हा आजी, ते उठले आहेत. त्यांना त्यांच्याकडे फोन देते. शिवांशी कानाचा फोन काढत धीरजकडे देत, मी कसा पकडू फोन, स्पीकरवर टाक बोलतो. तशी ती फोन स्पीकरवर टाकते. धीरज हात न काढताच, hello sweetheart. Dheeraj, hello Dheeraj, कसा आहेस बाळा? गीताई म्हणते. मी ठीक आहे स्वीटहार्ट, मला काय झालं आहे? धीरज म्हणतो. मग परवापासून घरी का आला नाहीस तू? तुला माझी काही काळजी वाटली नाही का? गीताई लटक्या रागातच बोलती. सॉरी स्वीटहार्ट, कामात होतो जरा. धीरज म्हणतो. हम्म, तुझे काम राहू दे तुझ्याजवळ, आता घरी ये लवकर, आम्ही वाट बघत आहोत. गीताई, हो येतो. धीरज म्हणतो. तर आजी आम्हाला पण बोलायचं आहे. प्रिया आणि रिया गीताईच्या हातात फोन घेत बोलतात. हॅलो भाई. प्रिया आणि रिया एकसाथच बोलतात. त्यानंतर आता इथे हॅलो प्रिन्सेस, धीरज म्हणतो. भाई तू लवकर ये घरी, आम्ही तुझी वाट बघत आहोत. त्या दो म्हणतात, थोड्या वेळातच आलो. धीरज, ओके, वेट करतो, लवकर ये. त्या दोघी बोलत असतात की राजपूत म्हणजे देवेंद्र त्यांच्या हातातून फोन घेतात. धीरज, घरी सगळी तुझी वाट बघत आहेत, लवकर ये. तर देवेंद्र म्हणतात, हो आलो थोड्या वेळात. धीरज बोलून आता फोन कट करतो आणि त्याची नजर शिवांशीवर जाते. ती त्याला बघत असते. अशी काय बघत आहेस? धीरज म्हणतो. परवापासून घरी का आला नाहीस? शिवांशी विचारते. त्यानंतर आता इथे काम होतं मला, धीरज म्हणतो. धीरज इकडे तिकडे बघतच बोलतो. त्यानंतर माझ्या डोळ्यात बघून बोला ना, नजर का चोरत आहेस? शिवांशी पुन्हा धीरजला विचारते. मी नजर नाही चोरत, धीरज तिच्या डोळ्यात बघून बोलतो. त्यानंतर सगळ्यांपासून लांब जाऊन काही होणार होतं का? शिवांशी म्हणते. त्यानंतर मी कोण कोणापासून लांब गेलो नाही, उलट सगळी माझ्यापासून लांब जाऊ लागलेत. कोणाला मी नको आहे. धीरज, सगळी फक्त तुमच्यावर रागवली आहेत, याचा अर्थ असा नाही की ते लांब जात आहेत आणि आपण रागवतो आपल्याच माणसांवर. शिवांशी धीरजला म्हणते. हम्म, तरीसुद्धा सगळी रागावली आहेत. मला मान्य आहे मी चुकलो आहे आणि त्यासाठी मी सगळ्यांची माफीसुद्धा मागितली आहे आणि अजूनसुद्धा कोणी मला माफ केलेलं नाही आहे आणि अजूनसुद्धा मागेन. धीरज बोलताना आवाज थोडा हळवा झाला होता.
सगळ्यांनी तुम्हाला माफ केलं आहे. शिवांशी त्याच्या डोळ्यात बघतच बोलते. खरं? धीरज खुश होत बोलतो. हो, सगळ्यांनी तुम्हाला कधीच माफ केलं आहे आणि हे बोलायसाठी परवापासून सगळे तुमची वाट बघत आहेत. शिवांशी, आणि तू तू केलंस का मला माफ? धीरज तिच्या तिच्या डोळ्यात बघून बोलतो. त्याचनंतर मात्र मी सुद्धा केले आहे तुम्हाला माफ, शिवांशी म्हणते. तर पुढे thank you thank you so much, मी परत ती चूक नाही करणार. धीरज तिला थोडं वर घेत तिच्या कपाळावर ओठ टेकवत बोलतो. तशी ती शॉक होते. त्याला सुद्धा आनंदाच्या भरात काही कळत नाही. शिवांशी डोळे मोठे करून शॉक लागल्यासारखी त्याला बघत असते आणि तो जरा भानावर येतो आणि आता आपण काय केलं असा विचार करून तो सुद्धा नजर चोरतो, कारण त्याला त्याच्याकडनं ते जे काही झालं होतं ते नकळतच झालं होतं. सॉरी, ते आनंदाच्या भरात धीरजला काय बोलावं तेच कळत नाही. Wish you many many happy returns of the day, Shivanshi त्याच्या डोळ्यात बघत बोलते. आत्तापर्यंत त्यांच्या बोलण्याच्या नादात तिने त्याच्या गळ्यात हात पण टाकलेला असतो. तर आज माझा बर्थडे आहे. धीरज गोंधळून स्वतःचा फोन शोधत बोलतो, पण त्याचा फोन भेटत नसल्याने तो तिच्याकडे बघतो. तुमचा फोन आहे तिकडे टेबलवर ठेवला आहे आणि तुमचा बर्थडे आजच आहे, शिवांशी म्हणते. त्यानंतर धीरज बाजूला असलेला तिचा फोन हातात घेऊन तारीख बघतो. हा माझा बर्थडे आहे, धीरज बोलत खुश होतो. आज खाली येणार आहात का मग की नाही तुम्ही? खालून चार्लीचा परत आवाज येतो तसं दोघं वास्तवात येतात. अहो बघा ना इथून कसं बाहेर पडता येईल, घरून फोन आला आहे, भाईसुद्धा खाली वाट बघत आहेत. शिवांशी डोअरकडे एक नजर टाकत बोलते. ओके असं बोलून धीरज फिरतो तसं शिवांशी खाली आणि धीरज वर होतो आणि त्यामुळे शिवांशीचा पदर त्याच्या अंगाखालून निघतो. पण आता ती खाली तर तो वर, परत नजरेचे खेळ चालू. पण यावेळी शिवांशी जरा सावध होती. अहो उठता का? ती बोलते तसं तो लगेच भानावर येत बाजूला होतो. तशी ती सुद्धा उठते आणि स्वतःचा अवतार नीट करत बेडच्या कडेला उभी राहते. तो पण लगेच बाजूला पडलेला त्याचा शर्ट उचलतो आणि घालतो. घरी जाऊन अंघोळ करूया, मला लवकर घरी जायचं आहे, धीरज ओठांवर हसू आणतच बोलतो. त्याला खूप आनंद झालेला असतो.
ठीक आहे. शिवांशी आरशात बघत स्वतःचा अवतार नीट करते आणि खाली निघून जाते. तिच्या मागे धीरज पण केसात हात फिरवत खाली जातो. खाली आरुषी आणि चार्ली सोफ्यावर बसून अजून पण भांडत होते. काय चालू आहे तुमच्या दोघांचं? शिवांशी, काही नाही, याला अजिबात अक्कल नाहीये. आरुषी गाल फुगवत बोलते. मी काय केलंय सारखं माझी अक्कल काढत असते? चार्ली जो आहे तो म्हणतो. चार्ली पण चिडून बोलतो, तुला तुला नाही म्हणूनच बोलते ना मी. आरुषी, नक्की काय झालंय मला सांगाल का? शिवांशी त्या दोघांनाही विचारते. अगं मी तुमच्या रूमबाहेर उभा राहून धीरजला खाली येण्यासाठी फोर्स करत होतो, तर मला बोलली की ते दोघं नवरा बायको आहेत आणि त्यांचा पर्सनल टाईम आहे, त्यांना डिस्टर्ब का करताय करतोयस? आता मला तू सांग, तू आणि धीरज नवरा बायकोसारखं राहत नाही, मग तुमचा पर्सनल टाईम. चार्ली बोलत असतो की मागून धीरजला येताना आरुषी बघते आणि जोरात त्याच्या पाठीवर धपाटा टाकते. आई ग, एवढ्या जोरात कोण मारतं का? तुला अजिबात अक्कल नाही. आरुषी डोळे मोठे करत बोलते. आणि इकडे शिवांशी आणि धीरजची नजर एकमेकांना भेटते आणि लाजून दोघे नजर दुसरीकडे वळवतात. तर चार्लीची नजर धीरजवर जाते. तसा चार्ली उठून त्याच्या गळ्यात पडतो. Happy birthday Dheeraj. Charlie, thanks. Dheeraj त्याची मिठी घट्ट करत बोलतो. धीरजला खूप आनंद होतो कारण आशाचा बर्थडे आहे आणि चार्ली इथे आलेला आहे. हॅपी बर्थडे जीजू. आरुषी त्याच्यासमोर हात करत बोलते. Thank you साली साहेबा. धीरज गालात हसत तिच्या हातात हात देत बोलतो. बरं धीरज, तुला खाली येण्यासाठी एवढा उशीर का लागला? आरुषीचं एवढं मार खाऊन सुद्धा निर्लज्जासारखं चार्ली बोलतोच. चार्ली, तुला आरुषीचं आरुषीच सरळ करू शकते. आरुषी, याला घरी गेल्यावर कोंडून सरळ कर. धीरज आरुषीकडे बघतच बोलतो. तुला तुझ्या मित्राचं काही वाटत नाही का? चार्ली म्हणतो. त्यानंतर तू तू त्याच लायकीचा आहेस. धीरज नकारार्थी मान हलवत बोलतो. तुम्ही दोघी एका टीममध्ये गेला तर माझे काहीच खरं नाही. शिवांशी, तू तरी बोल काही. चार्ली म्हणतो. भाई, मला मध्ये घेऊ नकोस आणि चला आता घरी जायचे आहे, उशीर होत आहे, घरून फोन आला आहे. शिवांशी, हो चला आता उशीर होत आहे. धीरज, धीरज साहेब तुम्हासनी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रामा आणि सिंधू पुढे येत बोलतात.
तर धीरजला कळतं की ह्यांना पण माझा बर्थडे माहीत झाला आहे. Thank you Rama काका, thank you Sindhu काकी. धीरज दोघांच्या पाया पडत बोलतो. साहेब आला आहे आणि लगेच जात आहेत. रामा आता घरी जायचे आहे, नंतर येईन. धीरज हसत बोलतो आणि सगळी घरातून बाहेर पडतात. धीरज आणि शिवांशी त्यांच्या कारने तर चार्ली आणि आरुषी त्यांच्या कारने जातात. चार्ली आणि आरुषी तसेच फ्लॅटवर जातात आणि हे दोघे घरी जाण्यासाठी वळतात. दोघे कारमध्ये पण शांत असतात. सकाळचे प्रसंग आता त्यांच्या डोळ्यापुढून सरसर करून जातात. शिवांशी गालात हसत स्वतःचा लाल झालेला चेहरा लपवत खिडकीच्या बाहेर बघत असती तर धीरज स्वतःचे हसू गालात लपवण्याचा प्रयत्न करत कार चालवत असतो. धीरज आणि शिवांशी नऊ वाजेपर्यंत त्यांच्या मेन्शनमध्ये येतात. धीरज गेटमधून कार आत आणून गार्डकडे कारची की देऊन पार्क करायला सांगून लगेच आत जातो. त्याच्या मागे शिवांशी पण जाते. धीरजला तर कधी एकदा घरात जातो असं झालं होतं. घरातले सगळेच धीरज आणि शिवांशीची वाट बघत लिव्हिंग एरियामध्ये बसले असतात. प्रिया आणि रिया तर दरवाजाकडे नजर धरूनच बसल्या होत्या. धीरजला सगळ्यात आधी त्यांना विश करायचं होतं. जसा डोअरमधून आता येणारा धीरज त्यांना दिसला तशा दोघी पण भाई करून लगेच त्याच्याजवळ पळत गेल्या. त्यांच्या आवाजाने घरातील बाकीचे पण तिकडे बघतात. धीरजला ठीक बघून सगळ्यांना समाधान भेटतं. त्या दोघी पण पळत जात धीरजच्या गळ्यात पडतात. धीरज दोघींना पण नीट पकडतो आणि मिठीत घेतो. मागून येणारी शिवांशी पण तिथेच थांबून त्यांना बघत असते. हॅपी बर्थडे भाई, दोघी एकसाथ बोलतात. तर आता याला खूप आनंद होतो. Thank you princess, Dheeraj दोघींच्या कपाळावरती ओठ टेकवत बोलतो. तर त्यानंतर ये आम्ही भाईला पहिलंच विश केलं, दोघी एकमेकींना टाळ्या देत बोलतात. यस, माझ्या प्रिन्सेसने मला पहिले विश केले. धीरज त्या दोघींकडे एक नजर बघत बाजूला उभी असलेल्या शिवांशीकडे एक नजर बघत बोलतो आणि त्या दोघींना बाजूला करत त्याच्या स्वीटहार्ट जवळ जातो. तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, गीताई त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोलतात. Thank you sweetheart, Dheeraj त्यांना मिठी मारत बोलतो. परत कधी असं न सांगता कुठे जाऊ नकोस. तू भेटत नव्हता तर आमचा जीव खाली किती घाबरला होता.
गीताई, कशाला काय घाबरतीस? तुला सोडून कुठे सुद्धा जाणार नाहीये मी. आणि आता तू सुद्धा माझ्यावर एवढे दिवस रागवायचं नाही, मला नाही करमत. लटक्या रागातच तो बोलतो. तर नाही, आता मी माझ्या धीरज बरोबर न बोलता कधीच राहणार नाही, गीताई म्हणतात. त्याचनंतर आता इथे हॅपी बर्थडे धीरज. महेंद्र आणि प्रीती दोघे पण त्याच्या समोर येत हात पसरवत बोलतात. तसं धीरज त्या दोघांना पण मिठी मारतो आणि त्याचनंतर thank you काका काकू, धीरज हसत बोलतो आणि त्यांच्या पाया पडतो. वाढदिवसाच्या शुभेच्छा, आयुष्यात खूप पुढे जा, देवेंद्र बोलतात. त्याचनंतर thanks dad. Devansh त्यांच्या पाया पडतो. देव तुला बुद्धी देऊ आणि स्वतःच्या रागावर जरा नियंत्रण ठेवायला शिकशील. धीरज आशीर्वाद देत त्याला टोमणा मारतात. मला टोमणा मारल्याशिवाय तुमचा दिवस जातच नाही का? धीरज त्यांच्याकडे बारीक डोळे करून बघत बोलतो. मला तुला टोमणा नाही मारायचा, पण तू घरी नाहीस तर सगळ्यांना किती टेन्शन आलं होतं म्हणून बोललो. आणि तसं पण बाप आहे तुझा मी, नाहीतर कोण तुला सरळ करेल? तर आता देवेंद्र हलके हसत बोलतात. त्यानंतर मात्र त्याची काही गरज नाहीये, मी आधीपासूनच नीट आहे, फक्त तुम्हाला दिसत नाहीये. तुम्हाला फक्त मला ओरडायला चान्स हवा असतो, धीरज म्हणतो. त्याचनंतर तू किती नीट आहेस माहितीये मला, तुला फक्त माझे ओरडणे दिसते, त्यामागची काळजी दिसत नाही. स्वतः बाप होशील तेव्हा कळेल तुला. राजपूत म्हणजेच देवेंद्र त्याच्या पाठीवर हलकी थाप मारत बोलतात. हम्म, बघू तेव्हाचं तेव्हा. धीरज त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत बोलतो. हॅपी बर्थडे धीरज, नीलम पुढे येत बोलतात. पण धीरज त्यांच्याकडे दुर्लक्ष करत त्याच्या प्रिन्सेस जवळ जातो. तसं नीलम यांचा चेहरा पडतो. त्यांना वाईट वाटतं, ही पहिली वेळ नाहीये, पण तरीही त्यांना वाईट वाटतं. धीरजला सगळ्यांबरोबर हसताना बघून त्यांना वाईट त्यांना वाटलं होतं की तो त्यांच्यावर नाही रागवणार, पण झाले उलटे. नीलम स्वतःला सावरत लगेच मागे होतात. तर फ्रेश होऊन येते. शिवांशी सगळ्यांकडे बघत बोलते. तसे सगळेच होकारार्थी मान हलवतात. मग ती रूममध्ये जाते. आणि त्याचनंतर आता इथे धीरज धीरजच्या दोन्ही बाजूला प्रिया आणि रिया बसलेल्या असतात. त्या धीरजला घेऊन सोफ्यावर बसतात, तर बाकीचे त्यांच्या बाजूला बसतात.
त्याचनंतर भाई, आज संध्याकाळी आम्ही तुझ्यासाठी बर्थडे पार्टी अरेंज केली आहे. प्रिया, यस भाई, आपल्या गार्डनमध्ये पार्टी अरेंज केली आहे आणि तुला माहिती आहे, तुझ्यासाठी आणि वहिनीसाठी आम्ही कपडे सिलेक्ट केले आहेत, ते पण मॅचिंग आउटफिट आहेत. रिया म्हणते. तर एक मिनिट, पार्टी अरेंज केली आहे पण का? तुम्हाला माहीत आहे ना अजून आमच्या लग्नाबद्दल कोणाला माहीत नाही आहे. मग तरी का? मी तुम्हाला सांगितलं होतं ना कोणाला सांगायचं नाही, तरी आता सगळ्यांना कळणार. धीरज वैतागतच थोडा रागात बोलतो. पण म्हणून तर मगाशी बोललो ना, रागावर कंट्रोल करायला शिक. पण माझं बोलणं टोमणेच वाटतं तुला. राजपूत म्हण म्हणालेत. चल काय आहे आणि तुम्ही बोलत काय आहात? मी काय बोलतो ते सांगा. धीरज विषय दुसरीकडे जात असल्याने बोलतो. तर अरे बाबा, नको काळजी करू, आम्ही मोठीच पार्टी अरेंज करणार होतो, पण राजपूत नाही बोलले, म्हणजेच राजन महेंद्र नाही, सॉरी देवेंद्र नाही बोलले. आमच्या नव्हते लक्षात पण त्यांच्या होते, तेव्हा आम्हाला कळलं, त्यामुळे आम्ही नाही मोठी पार्टी केली, फक्त आपल्या शेजाऱ्यांना आणि शिवांशीच्या घरच्यांना बोलवलं आहे. गीताई म्हणते. नाही, याला तर आपल्यावर विश्वासच नाही आहे, पूर्ण माहिती करून घेत नाही आणि बोलायला सुरुवात करतो. राजपूत म्हणतात, तुम्हाला तर सारखं माझ्या वाटेला जायचं असतं, सोडा मी फ्रेश होऊन येतो. बर्थडे दिवशी पण नीट बोलत नाही. धीरज बडबडत तिथून उठतो, कारण आता तोच खोटा पडला होता. तर बघितलं आई, तुझ्या नातवाला फक्त माझ्याबरोबर वाद घालायचा असतो आणि आता खोटा पडला तर कसा गप्प बसला. इथे देवेंद्र म्हणतात, गप्प बस रे, कशाला त्याला काही बोलतो आहेस? गीताई म्हणतात. त्याचनंतर अहो तुम्ही ना त्याच्या बर्थडे दिवशी पण गप्प बसत नाहीत, त्याच्या वाटेला गेल्याशिवाय तुमचा दिवसच जात नाही वाटतंय. नीलम म्हणतात, तुम्ही सगळे ना मला शांत बसायला सांगा, त्याची चूक दिसत नाही का तुम्हाला? तर आणि तू तर अजिबात त्याची बाजू घेऊ नकोस, तू एवढं त्याला विश केलं तरी काही बोलला का? मग का सारखं सारखं त्याच्या जवळ जातेस आणि वर त्याचीच बाजू घेतेस? देवेंद्र जरा रागातच बोलतात. कितीही केलं तरी बायको होती त्यांची, मग समोर मुलगा असला तरी त्याचा अपमान झालेला, त्यामुळे त्यांना थोडा राग आला होता. अहो काही काय बोलताय, जरा गप्प बसा, तो लहान आहे, आपणच त्याला समजून घ्यायला हवं. आणि मला नाही राग आला, मला नाही राग येत त्याच्या बोलण्याचा, तुम्ही काय एवढं विचार करतायत? नीलम म्हणतात. तुला बोलून काहीच उपयोग नाही.
देवेंद्र नीलमला बोलतात. आता तुम्ही दोघं पण गप्प बसा, गीताई म्हणते, कारण त्याच्यामुळे ह्या दोघांमध्येच वाद होत होते. वर जाणारा धीरज त्यांचे बोलणे ऐकत असतो. त्याच्यासुद्धा मनात विचार आलाच होता, एवढं तो बोलूनसुद्धा नीलम यांना काहीच फरक कसा पडत नाही ते. तो विचार करत रूममध्ये येतो तर समोर शिवांशी मस्तपैकी लाईट ब्ल्यू कलरची शेफॉनची साडी नेसून आरशात बघत उरकत होती. केसांची पुढून हेअरस्टाईल करून मागे वेणी घातली होती. अंगाला चापून चुपून बसलेल्या त्या साडीत तिची फिगर एकदम मस्त दिसत होती. मॅचिंग कानातले, स्टीनची ब्ल्यू कलरची टिकली, हातात साडीला मॅचिंग बांगड्या, ओठांवर फेंट पिंक लिपस्टिक आणि भांगात सिंदूर. धीरज रागात उभा राहून तिला एकटक बघत होता. त्याचनंतर शिवांशी परत एकदा स्वतःला आरशात बघून मागे फिरते की तिला दारात उभा असलेला धीरज दिसतो, जो एकटक तिलाच बघत असतो. त्याचं असं एकटक बघून पा बघणं पाहून शिवांशी लगेच इकडे तिकडे बघू लागते आणि तिच्या चुळबुळीने धीरज भानावर येतो आणि केसात हात फिरवत वॉशरूममध्ये जातो. शिवांशी सुद्धा स्वतःशी लाजत रूममध्ये बाहेर जाते, पण परत तिला काहीतरी आठवतं म्हणून रूममध्ये येते तर धीरज शर्टलेस होऊन वॉशरूममधून बाहेर आलेला असतो आणि त्याचवेळी दोघे एकमेकांकडे बघतात. त्याला तसं पाहून शिवांशी लगेच नजर दुसरीकडे वळवते आणि ती का वळली हे धीरजला लगेच कळतं. तरीसुद्धा निर्लज्जासारखं तो तसाच उभा असतो. अम ते थोडं बोलायचं होतं, शिवांशी दुसरीकडे बघतच बोलते. हां बोल ना, धीरज शिवांशीला म्हणतो. आज तुमचा बर्थडे आहे, एवढा स्पेशल दिवस आहे तर आज चिडचिड करू नका. शिवांशी बोलत असतेच की मध्येच तो चिडत बोलतो. मी कधी चिडचिड करतो? सगळे मला तेच बोलतात, मी कधी केली चिडचिड? धीरज, आता काय चालू आहे मग? शिवांशी हळू आवाजात बोलते आणि ते धीरज ऐकतो. काय बोललीस? परत बोल. धीरज तिच्याकडे बारीक डोळे करत बोलून बो बघून बोलतो. अहो मला तसं नाही बोलायचं, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आज तुमच्या मनाविरुद्धची माणसं जरी तुमच्यासमोर आली तरी चिडू नका. आजच्या दिवसापुरतं, कारण तुम्ही भेटत नव्हता तर सगळे खूप टेन्शनमध्ये होते. ते लोकंसुद्धा ज्यांचा तुम्हाला राग येतो ते सगळं काही फक्त तुमच्या आनंदासाठी करत आहेत. मग एक दिवस तुम्ही सुद्धा त्यांना आनंद द्या. मागच्या गोष्टींचा विचार करून काही होणार नाहीये, जे समोर आहे त्याचा विचार करा. शिवांशी बोलते. तिचा रोख कोणाकडे आहे ते धीरजला कळतं. प्लीज तुम्ही समजून घ्या, सगळे आनंदात आहेत आज, उगीच रागराग करून काही होणार नाही. शिवांशी म्हणते. हम्म.
कळलं? नाही चिडणार कोणावर. धीरज जरा शांततेत बोलतो, कारण नीलम यांचं बोलणं त्याने ऐकलं असतं. असं नव्हतं की याआधी त्यांनी असं बोलणं बोललं नसेल, पण तेव्हा तो ऐकायला नव्हता किंवा जरी ऐकलं तरी लक्ष दिलं नव्हतं. आता मात्र शिवांशीच्या बोलण्याने त्याने जरा लक्ष दिलं. तुमचं उरकून खाली या, सगळे वाट बघत असतील. शिवांशी बोलून खाली निघून जाते. धीरज पण विचार करत अंघोळीला जातो. त्याचनंतर खाली येऊन शिवांशी नीलम यांना धीरजसाठी साजूक तुपातला शिरा बनवायला सांगते. त्या नकार देतात. तो खाणार नाही असं बोलतात, पण शिवांशी ऐकत नाही आणि त्यांना बनवायला सांगते. शिवांशी बिस्किट केक बनवते आणि घरात सगळ्यांना सांगते की शिवानी मॉम जसं धीरजचा बर्थडे साजरा करायच्या तसंच आज आपण करायचं. गीताई, देवेंद्र आणि बाकीचे बोलतात, तो नाही ऐकणार, तयार नाही होणार. पण शिवांशी म्हणते, ट्राय करायला काय काय जातंय. मग सगळे हो नाही करत तयार होतात. धीरज उरकून खाली येतो. तो आल्यावर शिवांशी गीताईंना त्याला इशाऱ्याने देवघरात न्यायला सांगतात. धीरज आमच्यासोबत चल, गीताई म्हणतात. पण कुठे जायचंय? धीरज म्हणतो. देवघरात. आज तुझा बर्थडे आहे ना, आणि तू सुखरूप घरीसुद्धा आलास म्हणून चल, गीताई धीरजला म्हणतात. धीरजचा देवावर अजिबात विश्वास नव्हता. आधी त्याची मॉम त्याला हे सगळं करायला सांगायची म्हणून त्यांच्यासाठी करायचा, पण त्यांच्यानंतर तो कधी देवाच्या जवळ गेला नाही. फक्त दुसरं कोणी सांगितलं तर नावापुरता करायचा, मनापासून नाही. बरं ठीक आहे, धीरज म्हणतो. तो जायला तयार होतो, कारण त्याला माहिती होतं त्याच्या स्वीटहार्टला त्रास झाला असेल म्हणून तिच्या आनंदासाठी. शिवांशी तू पण चल, दोघं जोडीने पाया पडून आशीर्वाद घ्या. गीताई शिवांशी मान हलवते आणि त्यांच्याबरोबर जाते. दोघं देवाचा आशीर्वाद घेतात आणि मग शिवानीच्या फोटोजवळ जाऊन तिचाही आशीर्वाद घेतात. शिवानीच्या फोटोसमोर धीरज हळवा होतो. डोळ्यात पाणी येतं. तो फोटोला एकटक बघत असतो. शिवांशी त्याच्या दंडावर हात ठेवत ठेवते, त्याला सांभाळते. शिवांशी त्याला घेऊन हॉलमध्ये येते तर तिथे त्याच्या औक्षणाची तयारी केलेली असते.
गीताई त्याला खुर्चीवर बसायला सांगतात. तो काही न बोलता गप्प बसतो. आधी गीताई त्याचं औक्षण करतात, मग प्रीती, नीलम मागेच असतात. उगाच आपण गेलो आणि त्याला नाही आवडलं तर सगळं खराब होईल आणि त्याची चिडचिड होईल म्हणून त्या मागेच असतात. तर इथे शिवांशीचं झाल्यावर ती नीलम यांच्या हातात हातात यांच्या जवळ जाते. त्यांच्या हातात ताट देते. त्या नकार देतात, पण शिवांशी त्यांना घेऊन धीरज समोर येते. शिवांशी त्याला डोळ्यानेच औक्षण करून घ्यायला सांगते. त्यामुळे तो काही न बोलता गप्प बसतो. नीलम त्याच्या डोळ्यात बघत हिंमत करून त्याचं औक्षण करतात. धीरज काही न बोलता सगळं करून घेतो म्हणून घाबरलेल्या त्यांच्या चेहऱ्यावर हसू पसरतं. औक्षण झाल्यावर सगळे डायनिंग टेबलजवळ येतात. धीरज समोर साजूक तुपातला शिरा आणि बिस्किटचा केक असतो. ते बघून त्याला त्याच्या मॉमची आठवण येते आणि तो भावूक होतो. त्याला शिवांशीचे शब्द आठवतात. आपल्यामुळे बाकीचे पण आनंदा आनंद साजरा करू शकले नाही याचं वाईट वाटतं. शिवांशी त्याच्यापुढे चाकू धरते तसं ओठांवर हसू आणि पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी तो केक कापतो. त्याच्यासोबत घरातल्या बाकी बाकीच्यांच्या पण डोळ्यात पाणी येतं. देवेंद्र सुद्धा भावूक होतात. त्यांना यावेळी शिवानीची खूप आठवण येते. ते डोळे पुसत बाजूला जात असतात की धीरज त्यांना आवाज देतो. तर डॅड केक नाही भरवणार का? जसं लहानपणी भरवत होता तसं? धीरज म्हणतो. त्याला असं बोलताना पाहून देवेंद्र यांच्या डोळ्यातलं पाणी गालावर येतं आणि ते हसत डोळे पुसत त्याच्याजवळ जातात आणि केक त्याला भरवतात. त्यांच्या मागे घरातले बाकीचे पण भरवतात. धीरज पण त्यांना भरवतो. फक्त नीलम आणि शिवांशी एका बाजूला उभ्या असतात. केक खाऊन झाल्यावर सगळे आता नाश्त्यासाठी बसतात. आज खूप दिवसांनी धीरज त्यांचं डाएट मोडून शिरा खातोय. त्याला शिरा एवढ्या आवडीने खाताना पाहून नीलम यांच्या मनाला समाधान मिळतं. तर अहो, शिवांशी म्हणते. तर बोल, धीरज म्हणतो. तर शिरा कसा झाला आहे? शिवांशी विचारते. खूप छान झाला आहे, मला आवडला. मॉम बनवायची तसाच आहे. म्हणजे मॉमसारखा नाही, पण थोडाफार तसाच. कोणी बनवला? धीरज शिरा खात हसत बोलतो. तर आज शिरा आईंनी केला आहे, शिवांशी म्हणते. तर तसं प्लेटमध्ये उचललेला चमचा धीरज खाली ठेवतो आणि त्यामुळे सगळे टेन्शनमध्ये धीरजकडे पाहू लागतात. नीलम यांना तर खूप टेन्शन आलेलं असतं. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.